थेट जाणार आहोत आपण आता Ahilyanagar जिल्ह्यातल्या Shirdi नगरपालिकेमध्ये. शिर्डीमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार, Shirdi वासियांसाठी अत्यंत महत्त्वाचं खरं तर आपण बघतोय शिर्डीमध्ये काय होईल ते आपण पाहणार आहोत. यावेळेस आपण बघतोय शिर्डीमध्ये जयश्री थोरात संभाव्य नगराध्यक्षा, भाजपच्या जयश्री थोरात या संभाव्य नगराध्यक्षा होणार असल्याचं इथं दिसतंय.
नक्कीच.
तर शिर्डीत सत्ता कोणाची येईल ते देखील आपण पाहणार आहोत. शिर्डीमध्ये भाजपचे चौदा ते पंधरा नगरसेवक निवडून येऊ शकतात आणि शिर्डीमध्ये भाजपची सत्ता येऊ शकते. हे सगळ्यात महत्त्वाचे आकडे, संभाव्य आकडे जरी असले तरी शिर्डीत भाजपला चौदा ते पंधरा जागी यश मिळू शकतं असे हे आकडे सांगतायत. शिर्डीमध्ये भाजपची सत्ता येईल.
तर याबाबत आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी काय अंदाज वर्तवलाय त्याकडे एक नजर टाकूयात.
Shirdi नगर परिषदेमध्ये खरं तर चौरंगी लढत बघायला मिळते. भाजप महायुती, काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि स्थानिक विकास आघाडी असे चारही पक्ष जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. भाजप महायुतीकडून जयश्री थोरात या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून माधुरी शेजवळ ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाग्यश्री सावकारे या नगराध्यक्षपदासाठी मैदानात उतरलेल्या आहेत. तर स्थानिक विकास आघाडी जी आहे त्यांच्याकडून कल्याणी आरणे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं बघितलं तर Shirdi हा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यांनी या ठिकाणी केलेली विकास कामे असतील किंवा स्वतः राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांचा सातत्याने जनतेमध्ये असलेला जो जनसंपर्क आहे ही महायुतीची अत्यंत या ठिकाणी जमेची बाजू म्हणावी लागेल. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जी एकसंध महायुती म्हणून या ठिकाणी निवडणुकीला भाजप महायुती सामोरं जात आहे, या भाजप महायुतीचं पारडं जड असल्याचं बघायला मिळतंय.